तर नमस्कार मित्रांनो, तर गाडी भरायची चालू आहे आणि अक्षरशः फड इतकं खराब लागलेलं आहे, लय फड खराब लागले एकदम, त्याला वाढसुद्धा राहिलं नाही हिरवगार, लय फड खराब लागलेलं आहे. तर आत्ता गाडी भरायची चालू आहे, पण एक बार तोडलं तोडलं त्याच्यामुळं फड शेवटच करायचं, अर्धवट ठेवायचं नाही. आपला तोटा झाला तरी चालन, पण फड पूर्ण करायचं बाबा. हा, तर फड आम्ही पूर्ण करणार आणि फड खराब लागलेलं आहे तरी पण शेवट करणार. हा, ए यार बाबा यार हाणतो काय हे बघा, ऊसतोड कामगारांची मुलं ते सगळे आपले जोडीदार आहेत. तर इकडे बी बसलेत हे पहा. अरे असं कर कर ना, तर हसत येते हे. तर हे बघा इकडं, तर फड खराब लागलेलं आहे एकदम, तरी पण फड शेवट आम्ही करणार, त्याचा काही विषय नाही. एक बार तोडलं तोडलं. हो, खालनं जाती, खालनं जरा पल्याडून पल्याडून त्या साईडने त्या साईडने घाला मोटरसायकल. तर ह्यो आमचा ह्यो आपला एकदम जोडीदार आहे बरं का, ह्यो मावणे आहे, ह्यो मोहन सिंग. तर ह्याला आपण ह्याला पुढच्या वर्षी ह्यो गाडीवर आणायचं आपल्या, ह्याला गाडी शिकायची. ह्यो पुढच्या वर्षी ह्याचा कोयता बंद, ह्याला गाडी चालवा शिकायची का नाही मावण्या? हा आ त्या साईडने गेलं तर आतापर्यंत गाड्या. होय बघा बरं मग जाती कशी या साईडने. जाऊ दे दमाने मावण्या. हे आमचा मोहन कठीण कशी आणली मावण्याची नाथ खोळा. चला किती राहिले, थोडं राहिले किती आहे? अरे गपना.
करून ते काम काही करू पेलेंगे फरका मुझसे हम रेनेगा।
जास्ती वजन राहील.